अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अक्कलकोट स्वामींच्या हातातील गोटीचे काय रहस्य आहे ते बघणार आहोत. पद्मासनात बसलेली स्वामींची अजानुबाहू मूर्ती, चेहऱ्यावर करारी परंतु आश्वासक भाव, नजरेमध्ये प्रेम, भक्तांसाठी कायमच कृपेची बरसात करणारे नेत्र, लंबोदर, खांदे भरदार परंतु डावा खांदा कायम वरच्या रेषेत, कारण तो हात आधारासाठी जमिनीवर टेकविलेला. पण उजव्या हाताचा अंगठा आणि तर्जनीमध्ये धरलेली काचेची गोटी. स्वामींच्या दर्शनासाठी जाणाऱ्या प्रत्येक भाविक स्वामींचे हे रूप आपल्या डोळ्यात साठवून ठेवतो. एकाग्र चित्ताने दर्शन घेत असताना नजर स्थिरावते ती त्यांच्या उजव्या हाताच्या तर्जनी आणि अंगठ्यामध्ये त्यांनी तोलून धरलेल्या मोठ्या काचेच्या गोटीवर. यालाच इंद्रनील मणी म्हणतात. का आहे त्यांच्या हातात ही काचेची गोटी? त्याचे प्रयोजन काय? त्यामागील पार्श्वभूमी काय? खरे तर या गोटीचा संदर्भ आपल्याला सापडतो तो श्री स्वामींच्या प्रकट कथेशी. श्री स्वामी कर्दळी वनातून प्रकट झाल्याची कथा सांगतात. तसेच दुसरी एक कथा हस्तिनापूर जवळील छेले या ग्रामी स्वामी प्रकट झाल्याची देखील एक कथा आहे. छेले या ग्रामी श्री स्वामी समर्थ प्रकट होण्याची लीला श्री स्वामींच्या मुंबापुरी गादीचे मुख्याधिकारी हरिभाऊ तावडे लिखित श्री स्वामी समर्थ जन्मकांड या प्रकरणात आढळते. विजयसिंगे ही गोटी वटवृक्ष छायेसी गोमटी, भगवंत मानोनिया जगजेठी मांडोनिया खेळत असे. नाव घेऊनिया भगवंताचे गोटी आहे कौतुक त्याचे, एकटाच बोल आपसात मने देव बाप्पा खेळी वेगे. श्री स्वामींचा परमभक्त विजय सिंग या 8 वर्षाच्या बालभक्ताच्या भक्तीला भुलून श्री स्वामी समर्थ श्री गणेशाच्या साक्षीने प्रकटले अशी कथा सांगितली जाते. विजयसिंग हा बालभक्त गावाबाहेरील वटवृक्षाखाली गोट्या खेळत असे. प्रतिस्पर्धी म्हणून स्वामींना आव्हान करीत असे. गंमत म्हणजे स्वामी आपल्याशी खेळत आहेत असे समजून दोन्ही डाव स्वतःच खेळत असे.
आणि याला साक्षी होते याच वटवृक्षाखालील गणपती बाप्पा. या गणपती बाप्पाचं नाव होते वक्रतुंड. या गणपतीचे छोटेसे मंदिर होते. याच विजयसिंगाबरोबर या खेळात हरिसिंग हा त्याचा सखा देखील सामील आहे. हाच हरिसिंग नंतरच्या जन्मात हरिभाऊ म्हणून ओळखला गेला आणि स्वामी सूत या नावाने प्रसिद्ध झाला असे सांगितले जाते. स्वामी प्रकटीकरणाच्या वेळी हा गोट्याचा डाव रंगात आलेला होता. तेथील वक्रतुंड गजानन देखील आपल्या चरणातील नुपूर नादवीत आपली शुंड हलवून या खेळाला दाद देत आहे. खेळाची चरमसीमा गाठली असतानाच अचानक कडकडाट झाला आणि मंदिरातील एका खांबातून श्री विष्णू प्रकटले आणि खेळासाठी म्हणून टाकलेल्या गोटीमधून श्री दत्त बाहेर आले. विष्णू स्तंभी प्रकटले, दत्त गोटी फोडून आले. माझ्या स्वामींची करणी कंप होतसे धरणी. असेच एक दिवस स्वामी आपल्या हातातील गोटी फिरवत होते. मध्येच त्या गोटीमध्ये काहीतरी पाहत होते. आजूबाजूला भक्तगण बसले असताना स्वामी अचानक मामासाहेब देशपांडे यांना म्हणाले, अरे सख्या, तुला खरंच पाहायचे आहे का हे काय आहे ते? असे म्हणून त्यांनी हातातील गोटी जमिनीवर सोडली. तक्षणी ती गोल गोल फिरू लागली आणि त्यामध्ये अनेक ब्रह्मांडे असल्याचे दिसू लागले. जणू काही श्रीकृष्णाने पार्थाला घडविलेले विश्वरूप दर्शनच होते ते. सर्व भक्त मंडळी अचंबित झाली. यापुढे स्वामी असेही म्हणाले की आम्ही जोवर हे हातात धरून आहोत तोवर सर्व ठीक आहे. आम्ही जर ही गोटी सोडली तर सर्व संपलेच असे समज. श्री स्वामी समर्थांना अनंत कोटी ब्रह्मांड नायक का म्हणतात याचा उलगडा त्यावेळी सर्वांना झाला. गोटी या शब्दाचा अर्थ विस्ताराने पाहिला तर गो म्हणजे गोपनीय, टी म्हणजे टिप्पणी असा आहे. स्वामी महाराज हीच गोटी आपल्या बोटांनी फिरवत ब्रह्मांडातील घडामोडीवर लक्ष ठेवीत असत. बसल्या जागेवरून त्यांना आपला भक्त अडचणीत असल्याचे समजत असे. आपल्या परमभक्तांना संकटातून तरून नेण्यासाठी स्वामी अखंड सज्ज असतात, परंतु त्याआधी ते भक्ताची त्याच्यावरील श्रद्धेची कठोर परीक्षा घेतात. त्यांनी घेतलेल्या कसोटीस खरे उतरणाऱ्या भक्तांना स्वामी माऊली कधीच अंतर देत नाहीत. आपल्या भक्तांचा योगक्षेम हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक स्वामी बसल्या जागेवरून सांभाळतात. स्वामींच्या अनेक भक्तांना ही प्रचिती आली आहे.
स्वामी समर्थ महाराजांच्या हस्तस्पर्शाने पावन झालेली ही गोटी इंद्रनील मणी आजही बेळगाव येथील सद्गुरू किरण स्वामी यांच्याकडे आपण पाहू शकतो. या गोटीसोबतच तेथे श्री स्वामींच्या चरणपादुका देखील आहेत. तर हे आहे स्वामींच्या हातातील गोटीचे रहस्य. स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी समर्थ माऊली नक्कीच पूर्ण करतील अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. तुमच्या सर्वांचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो अशी माझी स्वामींकडे प्रार्थना. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.